खंडोबाची नवरात्र ही 21 तारखेपासून 21 नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे, तर शेवट तिचा 26 नोव्हेंबर Champashashti या दिवशी होतो. आपण मागील व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चंपाषष्ठीला तळी भरणे म्हणजे काय आणि त्यामध्ये कोणकोणते साहित्य लागणार आहे आणि तळी कशी भरायची आणि कशी उचलायची. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करायला विसरू नका. ऑल केलं म्हणजेच तुम्हाला सगळे नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवरती येत जातील. आणि लाईक केल्यानंतर हाईप हे ऑप्शन नवीन आलेलं आहे, तर हाईप करायला सुद्धा विसरू नका. चला तर तळी कशी भरावी याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. खंडोबा हा उत्सवातील सर्वात महत्त्वाचा विधी आहे. म्हणजे आपण खंडोबा नवरात्र केले तर आपल्याला तळी ही भरावीच लागते. त्याला आवश्यक असे साहित्य कोणते कोणते, तर सर्वात आधी आपल्याला एक तामण लागणार आहे, ते पितळाचं असो किंवा चांदीचं असो, त्या तळीचे भांडे म्हणतात. आणि आपल्याला भंडारा लागणार आहे, खोबरं लागणार आहे. भंडारा म्हणजेच हळद आणि खोबऱ्याचे तुकडे लागणार आहेत. वाटी किंवा खोबऱ्याचे तुकडे काहीही चालेल. एक वाटी लागेल सेंटरमध्ये, त्याच्यात हळद भरून भरायला म्हणजेच भंडारा भरायला. नागवेलीची पाने म्हणजेच त्याला खायची पाने सुद्धा म्हणतात, विड्याची पाने म्हणतात. ते देवाला एक विडा आणि तळी धरणारे प्रत्येक पुरुषासाठी किंवा स्त्रीसाठी एक विडा, म्हणजे या 5 विडे आपल्याला लागणार आहे आणि एक देवापुढे विडा लागणार आहे. असे 6 पानं लागणार आहेत. नंतर प्रसाद 5 प्रकारचे फळे किंवा पेढे किंवा लाडू. तळी भरण्यासाठी आणि उचलण्याची पद्धत कशी आहे ते बघून घेऊया आपण. घरातील देवासमोर चौरंगावर पाटावरती म्हणजेच पाटावरती भंडारगृह तयार करावे, म्हणजेच मंदिराच्या पितळी कासव किंवा बार द्वारीवर तळी भरली जाते. तामणामध्ये खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा ठेवावा. देवाला आणि तळी धरणारे पुरुष किंवा स्त्री, शक्यतो पुरुषच असतात, त्यांच्या पुढे विडा ठेवून त्यांची पूजा करावी. सर्व पुरुष मंडळी सामान्यतः 3 किंवा 5 किंवा 7 असे विषम संख्येमध्ये असायला हवे. एका रांगेमध्ये उभे करावे आणि नंतर त्यांना खाली बसवावे. सर्वजण एकत्र येऊन ताम्हण उचलून हातात घेऊन देवाचा जयघोष करतात. मी एक फोटो साईडला टाकेल कशी तळी भरताना जे विळ्याची पाने आहे ते कशी ठेवायची असतात ताटामध्ये वर्तुळाकार, आणि त्यावरती एक एक खोबऱ्याचा तुकडा आणि एक एक रुपयाचे नाणे पण ठेवावे आहे आणि सेंटरला खोबऱ्याची वाटी ठेवायची, त्यात भंडारा भरायचा आहे. सर्वजण एकत्र येऊन ताम्हण उचलून हातात घेऊन देवाचा जयघोष करतात. जयघोष काय म्हणायचा आहे? सदानंदाचा येळकोट किंवा खंडेरायाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं आहे. आरती झाल्यानंतर आरती म्हणायची आहे. आरती झाल्यानंतर ताम्हण पुन्हा जमिनीवर ठेवायचं आहे. हे 3 वेळा ताम्हण 3 वेळेस उचलायचं आहे, 3 वेळेस खाली ठेवायचं आहे, असं 3 वेळेस करायचं आहे आपल्याला.
आणि त्यानंतर आरती झाल्यानंतर तामण पुन्हा जमिनीवर ठेवायचे आहे. पान, वस्त्र, टोपी ठेवून त्यावर ठेवावे. देवाला भंडारा वाहून उपस्थित असलेल्या सर्वांच्या कपाळाला भंडारा लावायचा आहे. शेवटी पुन्हा एकदा मोठ्याने जयघोषात तामण उचलून मस्तकावर लावायचे. जेजुरीत हा विधी तळी भंडार म्हणून ओळखला जातो. प्रसाद म्हणून खोबरे व भंडारा वाटून द्यायचा आहे. आणि बाकीचा ज्याच्या ज्याच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार, प्रत्येकाची कुटुंबाची परंपरा वेगळी असते, त्या परंपरेनुसार त्या विधी थोडाफार बदलू शकतो. तुम्ही तुमच्या विधीनुसार करू शकतात. जर तुम्हाला विधी नाही नसेलच माहिती तर तुम्ही ह्या पद्धतीने भंडारा म्हणजे तळी कशी भरायची हा व्हिडिओ बघून तुम्ही भंडारा तळी भरू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय छोटासा विधी आहे, नक्कीच करा. याशिवाय खंडोबाची नवरात्र घट बसवणे या विधीला पूर्णत्व येत नाही, त्यामुळे तळी ही भरावीच लागते खंडोबाच्या नवरात्रामध्ये. धन्यवाद.